ब्रँड कोल्हापूरच्या निमित्ताने झालेला आहे. काय संकल्प आहे आणि तुम्ही कोल्हापूरकरांना काय आवाहन करणार?
2018 सालापासून आम्ही ब्रँड कोल्हापूरच्या ब्रँडखाली किंवा एका व्यासपीठाखाली कोल्हापुरातले जे विविध क्षेत्रातले मान्यवर आहेत, ज्यांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर कामगिरी केलेली आहे, त्यांचा आम्ही सत्कार करतो. आणि हा सत्काराचा पाहुणासुद्धा हा कोल्हापुरातलाच असतो. म्हणजे भूषण गगराणी साहेब होते, ज्ञानेश्वर मुळेजी होते, विकास खारगे होते, हेमंत निंबाळकरजी होते, सुनील लिमयेजी पाहुणे होते. यावर्षीचे पाहुणे आमचे यशवंत थोरात साहेब, नाबार्डचे माजी अध्यक्ष, हे पाहुणे होते. आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये त्यांनी एक सूचना केली की उद्या या उदयोन्मुख खेळाडू असतील, कला असेल, या सगळ्या क्षेत्रातल्या मुलांना कायमस्वरूपी काही मदत करता येईल का, आणि म्हणून ब्रँड कोल्हापूरचं एक फाउंडेशन तयार करा अशी त्यांनी सूचना केली. फक्त त्यांनी सूचना केली नाही, तर पहिलं पाऊल टाकून 1 लाख रुपये स्वतःकडून देण्याची भूमिका घेतली आणि मग अनेक लोकांनी याला निधी देण्याचं काम केलं. आता ही सर्व कमिटी जी ब्रँड कोल्हापूरचे ते एकत्र बसतील आणि हा उपक्रम कोल्हापुरातल्या खेळाडूंसाठी असेल किंवा विविध क्षेत्रातल्या कलाकारांना मदत करण्याच्या दृष्टीनं एक पाऊल पडेल असं मला वाटतं.
दिवाळी सुरू आहे, या पाठीमागे तीन सण झाले, मात्र
ब्लॉकेजेस, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, पूर्वी ब्लड प्रेशर, मधुमेह, बायपास झालेले अथवा सांगितलेले.
तसेच दम लागणे, छातीत दुखणे, पायावर सूज अशी लक्षणे असणाऱ्या रुग्णांवर खात्रीशीर उपचार करणारे, सोबतच मेडिकल इन्शुरन्सचा लाभ देणारे, NABH नामांकन प्राप्त कोल्हापुरातील पहिले आयुर्वेदिक हॉस्पिटल.
डॉक्टर विजय बांगर यांचे माधव बाग, ताराबाई पार्क, कोल्हापूर. संपर्क 8055846777.